दीवानी दोनों ने ही कृष्ण प्रीत ठानी। ओ राधा के भी श्याम, मीरा के भी श्याम, जय श्री राधे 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 श्याम। भावना भाव भक्ति से सरो सरकार आते हैं, बुलाकर मन से देखो तो प्रभु हर बार आते हैं।
भावना भाव भक्ति से सरो सरकार आते हैं। बुलाकर मन से देखो तो प्रभु हर बार आते हैं।
देव भावाचा भुकेला असतो, भक्तीचा. आई काय बाबा, तब्येत नाही बरी होती माझी.
चली मीरा दीवानी कृष्ण की नगरी,
मगन होकर चली मीरा दीवानी कृष्ण की नगरी.
लगन लागी प्रीत ऐसी जवानी कृष्ण से गुजरी.
कृष्ण भगवान बाके बिहारी लाल.
किया विषपान मीरा ने भी अमृत बार लाते हैं.
हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम. प्रभू तब्येत चांगली करा लवकर, आईच्या उपस्थितीमध्ये ठेवा.
बुलाकर मन से
आईंचे फार खाडे झाले माझे, आल्यापासून मला बरंच नव्हतं.
मन से देखो तो
काय कोणाची नजर लागली का काय माहिती आई. जसं तब्येत कशी खाय खलवून गेली माझी पूर्ण. काय कोणाची नजर अशी काढून टाका आई. लोक उचतात आपण म्हणतो. तूच आहे आई एक. आपण बोलतो ना, आपण उत्साहानं काम करतो, लोकांच्या नजरे फार राहत आहे.
चली राधा
का माझी इच्छा जशी हातपाय व्हायची आई काय.
जिंदगी अपनी.
विरह चली राधा उजाड़ी जिंदगी अपनी.
तूच आई माझी आई आहे आई, माझा तुझ्यावर विश्वास आहे. तुझ्याशिवाय जगात मला कोणीच नाही आई. बस भगवंता, तुझ्या सदैव शरण मी आहे.
मन बैरागी प्रीत
बस आई, मला वाटत होतं की मला काहीतरी होतंय, की माझी तब्येत एवढी होत चालली.
बिलावल.